सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पाचोड पोलीस स्टेशन येथे कर्तव्य बजावणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांना वीरगाव पोलीस ठाणे अंतर्गत उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात पारितोषिक व पन्नास हजाराचे बक्षीस देऊन गौरवण्यात आले. दरम्यान वीरगाव पोलीस ठाणे हे राज्यात तिसऱ्या क्रमांकाचे सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे ठरवण्यात आले आहे. या कामगिरीबद्दल पोलीस दल व नागरिकांमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांचे विशेष कौतुक होत आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई विहामांडवा.
श्री शरदचंद्र सुरेशराव रोडगे यांना प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह व रोख रक्कम पन्नास हजार देऊन सन्मानित करावे.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.